manojjarangepatil यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी devendrafadanvis यांनी मुख्यमंत्री या नात्याने आपल्या एकाही मंत्र्याला आझाद मैदानावर पाठवलेलं नाही, परंतु त्यांच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री मात्र आता मैदानात उतरणार आहे, तो जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात, आणि अर्थातच त्याचं नाव आहे छगन भुजबळ. छगन भुजबळ यांनी उद्या समता परिषद आणि ओबीसी संघटनांच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची मुंबईमध्ये बैठक बोलावलेली आहे. ही आजची सर्वात मोठी बाब. म्हणजे ते येवल्याचं येडं असं जे जरांगे पाटील म्हणतात, त्याच्यानंतर shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं म्हणायचे की लखोबा लोखंडे आहे, सारखं रूप बदलणारा हा जो नेता आहे, हा अर्थातच या नेत्याचं जे काही योगदान आहे ओबीसी समाजाचं प्रश्न सोडवण्यासाठी ते नाकारता येणार नाही. परंतु जरांगे पाटील यांचं जसं आंदोलन उभं राहिलं आणि सरकारच्या अगदी गळ्याशी आलं, त्यावेळेला छगन भुजबळ यांना उभं केलं जात. मग आता राधाकृष्ण विखे पाटील जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत सध्या, ज्या वेळेला मागच्या वेळेला छगन भुजबळ असेच मैदानात आले त्यावेळेला या विखेंनी हरकत घेतली होती की मंत्रिमंडळाच्या बाहेर पडा आणि मग बोला, वाद झाला होता. आता आज काय झालेलं आहे, आज जरांगे पाटील यांच्या आंदोलकांनी सरकारचं नाक दाबलेलं आहे थेट राजधानीमध्ये जाऊन, आणि मग नागपूर उपराजधानीमध्ये ओबीसींचं तिकडं साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकीय लाभ छगन भुजबळांनी घेतलेला आहे की जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे, असा प्रश्न उभा राहिलेला आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण बिनधास्तपणे बोलत असतो आणि आपण जो प्रतिसाद देत आहे त्याबद्दल शतशः आभार. हे बघा, केंद्रीय गृहमंत्री amitshah मुंबईमध्ये आले, मग त्यांची भेट घेणं मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी भेट घेणं हे काही नवीन नाही. या वेळेला फार नवीन होतं.
जसं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे की eknathshinde यांना समज देण्यात आलेली आहे कडक शब्दामध्ये, तुम्ही जरांगे पाटील यांच्या मागे जे काही छुपी मदत उभी केलेली ते थांबवा, नाहीतर बघा विचार करा महायुतीचा, असं बोललेलं आहे. आता आपण चर्चा करणार आहोत छगन भुजबळांची. मग आता amitshah येऊन गेले, जसं eknathshinde यांना सांगितलेलं आहे, समज दिलेली आहे, तसं छगन भुजबळांच्या पाठीवरून मात्र हात फिरवला गेलेला आहे की आता सुरुवात करा. भले प्रत्यक्ष भेट नाही, परंतु मुख्यमंत्री devendrafadanvis हे राज्याचे प्रथम नागरिक आणि जबाबदार पालन करते म्हणून त्यांची एक वेगळी जबाबदारी आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले आणि देशातले म्हटलं तरी एक उच्च स्तरातले नेते आहेत. मग आता हे नेते राजकारणी आहेत आणि आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान करून आलेलो नाही, आम्ही राजकारणच करतो आणि यशस्वी होतो, असं स्वतः devendrafadanvis आपल्या कूटनीतीचं समर्थन करत असतात. आता छगन भुजबळांना म्हणजे इतक्या दिवस सुचलं नाही, म्हणजे त्यांनी जाणीवपूर्वक ते त्यांनी तो हाताची घडी तोंडावर बोट ठेवलं, एक नाम मात्र त्यांनी प्रतिक्रिया दिली की कायद्यात बसणारं आंदोलन असावं वगैरे वगैरे असं ते बोलले. आता मात्र त्यांनी शड्डू ठोकण्याचं ठरवलेलं आहे. ते स्वतः ठरवतील का हे की चला आता मैदानात उतरायचं आहे? तर अजिबात नाही. त्यांना मंत्रीपद दिलं गेलेलं आहे. धनंजय मुंडे यांची जागा रिकामी झाल्यानंतर ते अजित पवारांच्या इच्छेविरुद्ध राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar उपमुख्यमंत्री यांच्या विरुद्ध छगन भुजबळांना मंत्री केलं गेलं. मग आता मंत्री म्हणून कायद्याची बूज राखणं, रस्त्यावर जे आंदोलन भडकलेलं आहे अगदी मंत्रालयाच्या समोर, ते असताना एक मंत्री म्हणून आपली नेमकी काय जबाबदारी आहे आणि हे जे अतिशय संवेदनशील अशी परिस्थिती मुंबईमध्ये निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील ती करण्याचा राजकीय उद्योग या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा फायदा घेऊन सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही करत आहेत आणि अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे ते. आता छगन भुजबळ यांनी पहिल्यापासून ओबीसी समाजाचे नेते म्हणून प्रचंड असे राजकीय लाभ घेतलेले आहेत.
आता जसं सुरुवातीला म्हटलं की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे छगन भुजबळांना लखोबा लोखंडे का म्हणायचे? कारण छगन भुजबळांनी शिवसेनेतून बाहेर पडताना असं सांगितलं त्यावेळेला 1991 मध्ये, मंडल आयोगासाठी त्या भूमिकेसाठी मी पक्ष सोडतोय. प्रत्यक्षात तसं नव्हतं. त्यावेळेला तत्कालीन त्यांचे राजकीय स्पर्धक, शिवसेनेचे अंतर्गत स्पर्धक मनोहर जोशी यांच्याशी त्यांची स्पर्धा होती. आणि मग मनोहर जोशींना सगळं दिलं जात आहे, आपल्याला बाजूला केलं जात आहे. आपण एकदा महापौर जरूर होतो, विरोधी पक्ष नेते होतो, आपण निवडून देखील आलेलो आहोत. सगळं म्हणजे आपण एकेकाळ भाजी विकत होतो मुंबईच्या मार्केटमध्ये, एकदम आपण shivsena प्रमुखांच्या विचारांनी प्रभावित झालो आणि नंतर एवढे मोठे नेते झालो, ते त्यांनी 91 साली विसरले ते. आणि मग shivsena प्रमुख त्यांच्या विरुद्ध ते बोलायला लागले. मग ते गद्दार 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 जे शब्द, मग गद्दारीचा शिक्का छगन भुजबळांच्या जो माथी बसलेला आहे तो आजतागायत बसलेला आहे. ते नंतरचा भरपूर मोठा इतिहास आहे, तो आत्ता आपण चर्चा करायची गरज नाही. ते झालं. मग नंतर हे छगन भुजबळ कुणाबरोबर गेले तर ते sharadpawar यांच्या बरोबर गेले, काँग्रेसमध्ये गेले. सत्ता, महसूल मंत्री वगैरे बराच उपमुख्यमंत्री बरेच त्यांनी पद ते मिळवले. मग आता जशी वेळ आली, ajitpawar यांनी शरद पवारांना रामराम ठोकून जाहीरपणे पळाले, भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. त्यावेळेला छगन भुजबळ रात्री 2 वाजता शरद पवारांना असं म्हणाले, मी जरा अजित काय करतोय ते पाहून येतो, असं एवढी अनुमती घेतली आणि तिकडे डायरेक्ट सकाळी शपथविधीच घेऊन टाक, असे छगन भुजबळ. आता या छगन भुजबळांना मंत्री करायचं नाही दुसऱ्यांदा. बुजुर्ग नेते, पहिले राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले प्रदेशाध्यक्ष, म्हणजे 10 जून 1999 ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झालेली, त्यावेळेला संस्थापक प्रदेशाध्यक्ष म्हणून छगन भुजबळ, त्यांना आता मंत्री करायची गरज नाही, त्यांनी आता आराम करावा असं अजित पवारांनी ठरवलेलं. परंतु हे मी का सांगतोय लक्षात घ्या त्यांना, कारण की भारतीय जनता पार्टीने आता जरांगे पाटील यांचं जे आंदोलन हाताळताना आपण जर दुसरं काही उभी रेष केली नाही तर थोडंसं अवघड होईल. आणि मग असं म्हणायचंय लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, जसा मराठा समाजाला आहे तसं ओबीसी समाजाला देखील. मग जरांगे यांनी ज्या पद्धतीने आंदोलन टिपेला पोहोचवलेलं आहे, नाकात दम आणलेला आहे, त्या पद्धतीने ओबीसीच्या मध्ये आता उपराजधानीमध्ये नागपूरला साखळी उपोषण सुरू झाले, ते बबन तायवाडे ओबीसी महासंघाचे त्यांनी जे सुरू केलेलं आहे ते असताना किंवा लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे बरेचसे नेते पुढे आलेले असताना छगन भुजबळांना या वेळेला उतरवण्यात येत आहे. छगन भुजबळ मग आता ही कायदा सुव्यवस्था, मंत्रिपदाची जबाबदारी, मग ते विखेंचं आता ऐकणार का या वेळेला? कारण विखेंवर मोठी जबाबदारी आता की आपण मनोज जरांगे पाटील यांची संवाद साधायचा आहे. अर्थात ते साधत नाही हा भाग वेगळा, ते संदीप शिंदे समितीला पाठव, यांना पाठव, चर्चा कर वगैरे, ते यांचं त्यांचं गोळीपीठ चालू आहे. मग असं हे सगळं राजकारण सुरू आहे. मग तू खरा पाटील असशील तर आयोग, मंडल आयोग संपून दाखव वगैरे अशी ती जी काही भाषा छगन भुजबळांनी केलेली. मग जालना, अंबड, इकडं तिकडं त्यांनी त्या काळा आंतरवाली सराटीला आव्हान देण्यासाठी जे काही येऊन प्रत्यक्ष येऊन भाषणं केले आणि अप्रत्यक्ष ते त्यांनी टीका केली त्यावेळेला काय की या मनोज जरांगे पाटलाला भेटण्यासाठी मुख्यमंत्री प्रोटोकॉल सोडून येतात eknathshinde कंसामध्ये, बाकीचे सगळे मंत्री तिथं रेड कार्पेट अंथरलेलं आहे, ओबीसींनी काय घोडं मारलेलं आहे, ओबीसींवर अन्याय होतोय, जरांगे पाटील हा कसला आला नेता, त्याचा काय अभ्यास आहे, त्याचा काय अभ्यास आहे आता मुंबईमध्ये दिसतंय ते. तर ते अशी टीका केली आणि त्याच्यामुळं हे जरा हे जे अस्त्र आहे भुजबळ नावाचं, आर्मस्ट्रॉंग बाहुबली, ते आता वापरायचं ठरवलं गेलेलं आहे. राजकारणाचा तो एक भाग. आणि प्रत्यक्ष आता अनेक प्रकारची जबाबदारी जी आहे, जशी ती राधाकृष्ण विखे यांच्यावर आहे तशी छगन भुजबळ यांच्यावर देखील आहे. ते मंत्री आहेत, दोघेही जबाबदार मंत्री आहेत आणि अर्थातच मुख्यमंत्री devendrafadanvis यांची तर आहेच. आणि मग या सगळ्यांमध्ये ajitpawar असतील, eknathshinde असतील, devendrafadanvis असतील, विखे असतील, <clears throat> Chandrakant Patil असतील, यांच्यामध्ये परस्परांमध्ये जे काही सध्या चालू आहे कुरघोडीचं राजकारण ते अजून काही बाहेर येत नाही. म्हणजे शिंदेचं आलेलं आहे बाहेर, अजित पवारांचे आमदार तिकडे जातात आहे आणि इकडे नितेश राणे वगैरे ते सगळे काय ते विरोधक सगळी रसद पुरवत आहेत, ते सगळे आमदार पुरवत आहेत असं म्हणत आहेत. मग तुमचे राणा जगजीत सिंग असतील, बाकीचे सगळे रसद पुरवत आहेत. तेरणा संस्था एज्युकेशन सगळं ती कॉलेज उपलब्ध करून दिलेलं आहे राणा जगजीत सिंग यांनी मराठा आंदोलकांना जेवण्याची राहण्याची सगळी सोय करून टाकलेली. मग असं सगळं असताना हे ते सगळं घडत असताना मग eknathshinde काय करत आहेत, त्यांचे आमदार काय करत आहेत सध्या? आता उद्धव ठाकरेंनी तर जाहीर केलं की आंदोलकांना आम्ही ते अन्नछत्र उभारलेलं आहे आणि ते सुरू केलेलं आहे. मग त्याला शह दिला पाहिजे, नाहीतर आपलं काय होईल याची चिंता आता eknathshinde यांना आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी ते सुरू केलेलं आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये खूप अंडर करंट्स आहेत, ते सगळेच बाहेर येतात असं नाही. पण आता छगन भुजबळ यांनी आपली मंत्री म्हणून जबाबदारी आधी की ओबीसी नेता म्हणून जबाबदारी आधी हे ठरवलं पाहिजे, त्याप्रमाणे त्यांनी वक्तव्य केले पाहिजेत. आणि जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांना कोणत्या भाषेमध्ये उत्तर दिलं पाहिजे याचा देखील विचार केला पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.